शेती करण्यासाठी लागणारी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतीसाठी लागणारी अवजारं आणि त्यामध्ये सर्वात गतीनं काम करणारं अवजार म्हणून ट्रॅक्टरकडं पाहिलं जातं. ट्रॅक्टरमुळं मोठ्या प्रमाणात शेतीची मशागत करण्यास शेतकऱ्यांना मदत होत आहे, कारण शेतीमधल्या कामांची जलद गतीने मशागत करून तिला लवकरात लवकर पेरणीयोग्य करण्यासाठी ट्रॅक्टरची मदत होते. म्हणूनच शेतकऱ्यांसाठी सरकारनं ट्रॅक्टर अनुदान योजना सुरू केली आहे आणि अशाच प्रकारच्या योजना सरकार वेळोवेळी शेतकऱ्यांच्या विकासासाठी आणि त्यांचं उत्पादन हे वाढवण्यासाठी घेऊन येत असतं. परंतु प्रत्येकाला ट्रॅक्टर हे काही कारणासाठी घेणं परवडत नाही. या योजनेमध्ये शेतकरी ट्रॅक्टर खरेदी करू शकतात आणि यासाठी पन्नास टक्क्यांपर्यंत अनुदान हे दिलं जातं. जास्तीत जास्त अनुदानाची रक्कम एक लाख पंचवीस हजार रुपयांपर्यंत आहे. आता आठ एच पी ते वीस एच पी ट्रॅक्टरसाठी चाळीस टक्के अनुदान किंवा पंच्याहत्तर हजार रुपये, वीस एच पी ते चाळीस एच पी ट्रॅक्टरसाठी पंचेचाळीस टक्के अनुदान किंवा एक लाख रुपये, चाळीस एच पी ते सत्तर एच पी ट्रॅक्टरसाठी पन्नास टक्के अनुदान किंवा एक लाख पंचवीस हजार रुपये देण्यात येणार आहेत. याशिवाय अनुसूचित जाती, जमाती, अल्प आणि अत्यल्प जमीन असलेल्या शेतकऱ्यांसाठी अतिरिक्त दहा टक्के अनुदान तसंच महिला शेतकऱ्यांसाठी अतिरिक्त पाच टक्के अनुदान हे असणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी लागणारी कागदपत्र कोणती आहेत? तर आधार कार्ड, कुटुंबाचा वार्षिक उत्पन्नाचा पुरावा, पासपोर्ट आकाराचे फोटोज आणि खरेदी करायच्या उपकरणाचं कोटेशन. आता ट्रॅक्टर अनुदान योजनेचा अर्ज कसा भरायचा? तर यासाठी Maha D B T dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती जा. नवीन अर्जदार नोंदणी या ऑप्शनवर क्लिक करा, ज्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव, mobile number, email I D, password टाका आणि नोंदणी करा या बटनावरती क्लिक करा, म्हणजे तुमची नोंदणी पूर्ण होईल. आता दुसरा ऑप्शन म्हणजे अर्जदार नोंदणी यावरती क्लिक केल्यानंतर लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर माय स्कीम यावरती क्लिक करा आणि ट्रॅक्टर अनुदान दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या पर्यायावरती क्लिक करा आणि लागू करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. यामध्ये विचारलेली सर्व माहिती योग्य पद्धतीने तुम्हाला भरावी लागेल आणि योग्य कागदपत्र अपलोड करून अर्ज करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. या योजनेचा लाभ हा ज्यांची स्वतःची शेत जमीन आहे त्यांना तसंच एका कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला दिलं जाणार आहे. महायुती सरकारची ही योजना म्हणजे शेतकऱ्याच्या प्रगतीला गती देणारी आहे. महायुती सरकार हे नेहमीच शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं आहे.